मी बिझी होतो, या संदर्भातली सुद्धा माहिती त्या ठिकाणी घेईन. पण एक नक्की आहे की आज अनेकजण अजितदादांच्या आणि आमच्या संपर्कात आहेत.
भुजबळ साहेबांना ज्या मतदारांच्या बाबतीत खास करून मागणी सातत्यानं होते, 4% मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा CAA NRC बद्दल सरकारची भूमिका तुम्ही स्वतः मांडावी विधानसभेमध्ये आणि काही अल्पसंख्याक समाजाला दिलासा द्यावा.
आज आम्ही सर्वांची मतं जाणून घेतली. प्रत्येकाने आपापल्या परिसरातील वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी मांडल्या. केवळ अल्पसंख्याक समाजापुरता सीमित नव्हे तर प्रवक्त्यांची सुद्धा आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली, सोशल मीडियाची घेतली आणि विशेष करून 50% लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचे प्रश्न, महिलांचं संघटन या संदर्भामध्ये सुद्धा विस्तृतपणाने आम्ही चर्चा केली. पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये याच पद्धतीच्या वेगवेगळ्या सेलच्या बैठका त्या ठिकाणी मी घेणार आहे. धन्यवाद.
अमोल मिटकरींना आताच एक ट्विट केलं आणि दावा केला की बजरंग बाप्पा सोनवणे जे शरद पवार गटाचे खासदार आहेत ते आमच्या संपर्कात आहेत.
नाही, अमोलजींनी जे काय त्या ठिकाणी सांगितलं असेल, कदाचित त्यांच्याकडे काही माहिती असू शकेल. मी दिवसभरामध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण वेळ आज मी बिझी होतो, या संदर्भातली सुद्धा माहिती त्या ठिकाणी घेईन. पण एक नक्की आहे की आज अनेकजण अजितदादांच्या आणि आमच्या संपर्कात आहेत.
भुजबळ साहेबांना ज्या तसं एकनाथ शिंदेना भुजबळ साहेबांना म्हटलं, त्यानंतर शिंदे गटाकडून नाराजी व्यक्त केली जाते की तुम्ही मीडियात येऊन चर्चा करू नका.
एक असं आहे की मी सुद्धा काल त्या ठिकाणी बोललो. भुजबळ साहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत. काल पक्षाचा वर्धापन दिन त्या ठिकाणी होता, पण आज वर्तमानपत्रामधून किंवा वाहिन्यांच्यामधून एक बातमीसुद्धा आलेली आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सूचना केलेल्या आहे जाहीरपणाने, भुजबळ साहेबांना नाही, भुजबळ साहेब माझे वरिष्ठ नेते आहेत, पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, की प्रवक्त्यांनी किंवा अन्य कोणी मंत्री महोदयांनी आता विधानसभेच्या जागा वाटपाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी चर्चा करू नये. भुजबळ साहेबांना तो अधिकार आहे, त्याच्या बाबतीमध्ये मी काय या ठिकाणी काय बोलणार नाही. या उलट काल आम्ही पाहिलं की जितेंद्र आव्हाडांचं भाषण झालं आणि जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की 4 वेळेला पवार साहेबांनी अजितदादांना वेडं बनवलं आणि 5व्या वेळेला सोडून दिलं. म्हणजे आम्ही जी भूमिका मांडत आलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये जाण्यासाठी पक्षाच्या नेतृत्वाची सहमती होती. या विषयावरती काल आव्हाडांनी जाहीर भाषण वर्धापन दिनाच्या निमित्ताने पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये करून आम्ही आजवर जी काय भूमिका वर्षभरामध्ये मांडली त्याच्यावरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेला आहे. धन्यवाद.